आज ग्रामपंचायत सावर्डे बुद्रुक यांनी गावामध्ये कुणालाही कल्पना न देता, त्यानंतर जलजीवन मिशन स्कीमचे काम अर्धवट राहिलेले असताना सुद्धा गडबडीमध्ये काहीतरी करायचं म्हणून पाणीपूजनाचा कार्यक्रम घेतला, तर याचा आम्ही सर्व गावकरी मिळून निषेध व्यक्त करत आहोत. पहिल्यांदा ज्यांनी हा पाणी पूजनाचा कार्यक्रम घेतला त्यांना आमचा प्रश्न होता की या गावामध्ये लागणाऱ्या पाणी सोडण्यासाठी लागणाऱ्या ज्या दोन टाकी आहेत, प्रामुख्याने एक आहे पस्तीस हजार लिटरची आणि दुसरी आहे पंधरा हजार लिटरची, त्या टाकीचं काम अद्यापही चालू नाही. त्यानंतर बऱ्याच वाडी वस्तीवरती आपल्या नवीन योजनेचं नळ नळ गेलेले नाहीत आणि असं असताना फक्त फोटो मारायचा आणि काहीतरी गावाला आम्ही करतोय असं दाखवायचं यासाठी त्यांनी आज कार्यक्रम केला. आणि हा कार्यक्रम असताना त्याच्यामध्ये त्यांना जे राहिलेलं बिल आहे ते कॉन्ट्रॅक्टरचं काढून गावाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचा त्यांचा जो डाव आहे तो आम्ही कदापिही सक्सेस होऊ देणार नाही. त्यासाठी आम्ही सर्वांनी इथं संघर्ष केलेला आहे. पहिल्यांदा विषय असा आहे की कुठल्याही कामाचं काम पूर्ण झाल्यानंतर आपण उद्घाटन किंवा त्याचं नारळ वाढून पूजन वगैरे करतो, पण इथं कसलंही काम पूर्ण नसताना, सगळं काम अपूर्ण असताना गेलं आठ दहा दिवस आम्ही जर बघितलं तर सगळ्या मायमाऊल्या आमच्या इथं आडावर पाणी आणायला येत होत्या. आणि मग असं असताना यांनी पाणी वगैरे न सोडता, चावीला न सोडता त्यांनी अर्ध्यावर काम करून हे जे काय हे केलं आहे आणि इथं त्यांनी कार्यक्रम घेतला होता. तर ह्या जागेचं आणि ह्या आडाचं जे काही त्यांनी दूषित केलंय त्याला शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही गोमित्र मारून आता ही जागा आम्ही शुद्ध करत आहोत. आणि त्यांच्या डोक्यामध्ये आई अंबाबाई असेल, त्यानंतर तुळजाभवानी लक्ष्मी असेल आणि रेणुका माता मरगुबाई, या सर्वांनी त्यांना स्वतःच सोडून गावाचा विचार करण्याची बुद्धी द्यावी असं आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
मरगुबाई. आणि महत्वाचं म्हणजे हे पाणी पूजन करायला गावाला निमंत्रण करायला पाहिजे होतं, पण त्यांनी गावाला निमंत्रित केलं नाही, त्यांनी वैयक्तिक हे पूजन केलेलं आहे.
ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराचा ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराचा.
निषेध असो.